सर, आज भारतीय विद्यार्थी मोर्चेतर्फे आपण जे आवाहन करत आहात, मोर्चा आहे तुमचा, तर काय त्याबद्दल आमच्या दर्शकांना सांगा.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी अमोल संजय सूर्यवंशी, भारतीय विद्यार्थी मोर्चा प्रदेश महासचिव. आम्ही भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रस्तरीय आक्रोश महारॅलीचे आयोजन आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. या रॅलीसाठी आम्ही जवळपास सत्तर मुद्दे असणारी एक रॅली ही असणार आहे आमची. या रॅलीमध्ये आपण प्राथमिक शिक्षणापासून हायर एज्युकेशनपर्यंत पूर्ण विद्यार्थ्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत या समस्या घेऊन आपण ह्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. या रॅलीमध्ये प्राथमिक शिक्षणाचं जे प्रायव्हेटायझेशन चालू आहे मोठ्या प्रमाणात, सरकारी शाळांचं प्रायव्हेटायझेशन होत आहे किंवा प्र वसतिगृहांच्या समस्या आहेत. आपल्याला माहीत आहे पी एस सोसायटीमध्ये जे वसतिगृह आहेत त्यांची अवस्था एकदम ग खराब आहे. तिथे विद्यार्थ्यांना शौचालयाची सुविधा नाही आहे आणि बऱ्याच त्यांना अडचणींना सामोरे जावं लागत आहे. सोबतच आपल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशनचे प्रोसेसमध्ये अडचणी येतात. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांना एकतर परीक्षा वेळेवरती होत नाहीत, परीक्षा वेळेवरती झाल्या तर त्यांचे निकाल लागत नाहीत, निकाल लागले तर त्यांना नियुक्त्या मिळत नाहीत आणि त्याचसोबत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातो. सोबतच ह्या जे स्पर्धा परीक्षा आहेत या स्पर्धा परीक्षामध्ये दिव्यांग सर्टिफिकेट जे अलाउ केलेलं आहे सरकारने ते बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देऊन काही लोक त्याचा गैरवापर करतात. तर आम्ही या भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून ह्या मागण्या केलेल्या आहेत की स्पर्धा परीक्षेच्या हॉलमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे असायला पाहिजे, स्पर्धा परीक्षेच्या केंद्राच्या शंभर दोनशे मीटरच्या अंतरामध्ये नेटवर्क जामर असायला पाहिजे. सोबतच जी लोक दिव्यांग सर्टिफिकेट देत आहेत या लोकांची मेडिकल चाचणी झाली पाहिजे, त्यानंतरच त्यांना ते पदावरती नियुक्त केले पाहिजे. अशा जवळपास सत्तर मुद्द्यांना घेऊन आम्ही ही रॅली आपल्या संभाजीनगरमध्ये अठ्ठावीस जुलैला आयोजित केलेली आहे. या रॅलीची सुरुवात विद्यापीठ गेटपासून होणार आहे आणि याचा शेवट जिल्हाधिकारी कार्यालय इथे होणार आहे. तर मी आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना या रॅलीसाठी आवाहन करतो की पालक, विद्यार्थी आणि शिक्षक या सर्वांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हायचे आहे आणि आपल्या ज्या समस्या आहेत या समस्या सोडवण्यासाठी, या समस्यांवरती निराकरण करण्यासाठी सरकार दरबारी आपला आवाज पोहोचवायचा आहे. तर मी विद्यार्थी सोबतच पालक आणि शिक्षक, कारण की शिक्षकांच्या नोकऱ्याच नाही राहिल्या तर शिक्षक बेरोजगार होणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात या देशामध्ये ज्या सरकारी शाळा आहेत यांचं प्रायव्हेटायझेशन मोठ्या प्रमाणात चालू आहे, तर ते थांबलं पाहिजे कुठेतरी आणि आपलं शिक्षण वाचलं पाहिजे, यासाठी ही आमची रॅली आहे.
एवढंच मी बोलतो आणि आपल्याला आव्हान करतो की आपण मोठ्या संख्येने या रॅली या रॅलीमध्ये सहभागी व्हावं.
आपलं नाव सर?
ही रॅली अठ्ठावीस जुलैला संभाजीनगरमध्ये आयोजित केलेली आहे आणि या रॅलीची सुरुवात सकाळी अकरा वाजता विद्यापीठ गेट इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून सुरुवात होणार आहे.
आपलं नाव सर?
माझं नाव अमोल संजय सूर्यवंशी, भारतीय विद्यार्थी मोर्चामध्ये प्रदेश महासचिव या पदावरती कार्यरत आहे.
आपलं
सर, माझं नाव धर्मेंद्र मेश्राम, भारतीय बेरोजगार मोर्चा जिल्हा प्रभारी भंडारा. धन्यवाद.
ठीक.